नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 4 मराठी माध्यम या पुस्तकातील बालभारती मराठी इयत्ता तिसरी या विषयातील 24वी कविता ट्रॅफिक दादा, पान नंबर आहे 9, याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू 24वी कविता ट्रॅफिक दादा. तर ट्रॅफिक दादा या ठिकाणी हे ट्रॅफिक दादा आहेत आणि त्या ट्रॅफिक दादाला मुले काही प्रश्न विचारत आहेत. ट्रॅफिक दादा कवितेच्या माध्यमातून त्या मुलांना सांगत आहेत. ऐका, म्हणा आणि वाचा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा, तुमची भाषा आम्हाला सांगा. छोट्यांचा ऐकून एकच गलका, ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका. दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा. खांबावर दिसता पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. खूप दूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ न लावता. पाळा नियम वाहतुकीचे, संकट नाही ट्रॅफिक जामचे. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण. अशा तऱ्हेने आपण या कवितेला चाल लावलेली आहे, तालासुरात गायलेली आहे. मुबारक शेख यांनी कविता लिहिलेली आहे. तर या ठिकाणी ट्रॅफिक दादा मुलांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देत आहेत. तर या कवितेचा अर्थ आपण समजून घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ऐका, म्हणा, वाचा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा, तुमची भाषा आम्हाला सांगा. तर तुमची भाषा कोणती आहे ते आम्हाला सांगा. छोट्यांचा ऐकून एकच गलका, ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका. तर त्यांचा दंगा पाहून ते म्हणाले थांबा, सांगतो तुम्हाला मी. दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा. लाल दिवा जेव्हा दिसतो तेव्हा तुमच्या गाडीला ब्रेक लावायचा, म्हणजे गाडी थांबवायची. जेव्हा खांबावर दिसता पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. ज्यावेळेला खांबावर पिवळा दिवा लागलेला असतो त्यावेळेला इकडे तिकडे नीट पाहायचे, सावध व्हायचे. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. जेव्हा हिरवा दिवा चालू होईल तेव्हा तुमची गाडी स्टार्ट करा, म्हणजे चालू करा आणि पुढे जाण्यासाठी तयार राहा. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. जेव्हा नो पार्किंगला तुम्ही गाडी लावाल, जिथे गाडी लावायची नाही त्या ठिकाणीच लावली तर तुम्हाला दंड नक्कीच होणार. त्यामुळे नो पार्किंगला गाडी लावू नका. खूप दूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ लावता. ज्यावेळेला तुमचं वाहन धूर सोडतं त्यावेळेला ती गाडी नादुरुस्त आहे असे समजायचे आणि ती दुरुस्त करून आणायची, म्हणजे हवेचे प्रदूषण होणार नाही. पाळा नियम वाहतुकीचे, संकट नाही ट्रॅफिक जामचे. ज्यावेळेला तुम्ही वाहतुकीचे नियम पाळाल त्यावेळेला तुम्हाला ट्रॅफिक जामचे संकट येणार नाही, म्हणजे गाड्यांच्या गर्दीचा सामना करावा लागणार नाही.
वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण. तुम्ही गाडी चालवताना वेगावर नियंत्रण पाहिजे तुमचे, म्हणजेच अपघात होणार नाहीत. तुमचा संयम सुटला की अपघात होण्याचा धोका नेहमी असतो. त्यामुळे नेहमी आपण सावधतेने गाडी चालवलीच पाहिजे. अशा तऱ्हेने ट्रॅफिक दादांनी मुलांना समजून सांगितलेले आहे. मुबारक शेख यांनी ही कविता लिहिलेली आहे. खूप सोप्या भाषेत आपल्याला ट्रॅफिकचे नियम सांगितलेले आहेत. आता शब्दार्थ पाहू. ट्रॅफिक रस्त्यावरील वाहतूक, पार्किंग वाहने ठेवण्याचे ठिकाण, ट्रॅफिक जाम होणे वाहनांची गर्दी होणे, नियंत्रण ताबा संयम असे याचे अर्थ आहेत. हे तुम्ही लिहायचे आहेत आणि पाठ करायचे आहेत. स्वाध्याय 1. समान अक्षराने शेवट होणारे कवितेतील शब्द शोधा व लिहा. समान अक्षराने शेवट होणारे सांगा सांगा इथे आहे, गलका, ऐका, काका याने शेवट झालेला आहे. दिवा, लावा, वा वा या अक्षराने शेवट झालेला आहे. दिवा ठेवा. त्यानंतर पार्किंगला तुम्हाला, लाला हे शब्द आलेले आहे. सोडता, लावता, तर या ठिकाणी ता हे अक्षर शेवटी आलेलं आहे. त्यानंतर नियंत्रण, निमंत्रण या ठिकाणी न हे अक्षर शेवटी आलेलं आहे. समजलं? हे आपण कवितेतील समान अक्षराने शेवट होणारे शब्द पाहिलेले आहेत. ते तुम्ही वहीत लिहायचे आहेत. प्रश्न 2. खालील प्रसंगी काय करावे? ट्रॅफिक सिग्नलचा जेव्हा लाल दिवा लागला तर लाल दिवा लागल्यानंतर काय करायचं आहे? तुम्ही गाडीला ब्रेक लावायचा आहे. म्हणजे लाल दिवा लागलेला दिसताच तुम्ही गाडी थांबवायची आहे. त्यानंतर दिवा लागला पिवळा, पिवळा दिवा लागल्यानंतर इकडे तिकडे नीट पाहायचे आहे, म्हणजे सावध व्हायचं आहे. हिरवा दिवा लागला असता, हिरवा दिवा लागला गाडी तुमची पुढे चालवा, म्हणजे गाडी सुरू करायची आहे आणि पुढे न्यायची आहे. प्रश्न 3. खालील प्रसंगी तुम्ही काय कराल? गर्दीमध्ये तुम्ही हरवलात. गर्दीमध्ये हरवल्यानंतर आपण ट्रॅफिक दादाची मदत घ्याल किंवा आपण आपल्याजवळ मोबाईल असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तीला फोन करून बोलवून घ्याल. गर्दीतून स्वतः रस्ता शोधण्याचा प्रयत्न कराल. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला तुम्हाला जायचे आहे. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जायचं असेल तर झेब्रा क्रॉसवरून तुम्ही रस्ता पार कराल. ज्यावेळेला लाल दिवा लागलेला असतो त्यावेळेला दुसरी वाहने थांबलेली असतील त्यावेळेला तुम्ही रस्ता झेब्रा क्रॉसवरून क्रॉस करायचा आहे. ई. शाळेच्या रिक्षात मित्राचा डबा राहिला. शाळेच्या रिक्षात मित्राचा डबा राहिला असता तुम्ही त्याचा डबा घेऊन जाल त्या शाळेत असाल तर, किंवा त्याच्या क्लास टीचरला फोन करून त्याचा डबा विसरला असल्याची माहिती द्याल. प्रश्न 4. वर्गामध्ये घरी चर्चा करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. आपल्याकडे रस्त्याने चालताना कोणत्या बाजूने चालणे अपेक्षित आहे? रस्त्यावर फुटपाथ असेल तर फुटपाथवरून चालावे, नाही तर उजव्या बाजूने चालणे अपेक्षित आहे. रस्त्याच्या कोणत्या बाजूला बसथांबे असतात? तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला बसथांबे असू शकतात. एसटीचा दरवाजा उघडत नसेल तर संकटकाळी बाहेर पडण्याचा दरवाजा कुठे असतो? आपल्या एसटीमध्ये संकटकाळी बाहेर पडण्याचा दरवाजा किंवा खिडकी असे लिहिलेले द्वार किंवा खिडकी असते. ती एसटीच्या मागच्या बाजूला किंवा नवीन एसट्यामध्ये तो एसटीच्या मुख्य दरवाजाजवळ असू शकतो. ई. संकटकाळी धावती रेल्वे थांबवायची असल्यास प्रवासी काय करतील? संकटकाळी धावती रेल्वे थांबवायची असल्यास प्रवासी सुरक्षा साखळीचा वापर करतील, जी साखळी प्रत्येक डब्यात संकटकाळी वापरण्यासाठी उपलब्ध असते. खालील चित्रे पहा. शिक्षकांच्या मदतीने चित्रांचा अर्थ समजून घ्या आणि वहीत लिहा. तर हे चित्र आहे सिग्नलचे. तर या ठिकाणी लाल दिवा लागलेला असल्यामुळे गाडी थांबलेली आहे आणि रस्त्यावरून मुलगा चालत जात आहे. झेब्रा क्रॉसवरून मुलगा चालत जात आहे. या ठिकाणी नो पार्किंग असे लिहिलेले असताना तिथे गाडी पार्क केलेली आहे हे आपल्याला दिसत आहे. गॅरेज. गॅरेज म्हणजे जेथे गाडी सुरक्षित ठिकाणी लावली जाते, ज्यामुळे गाडीचे संरक्षण होते. असे तीन प्रसंग या ठिकाणी चित्रामध्ये दाखवलेले आहेत. उपक्रम. शिक्षक कुटुंबातील व्यक्ती यांच्यासोबत रस्त्यावर फिरत रस्त्यावरील वाहतुकीविषयीचे वेगवेगळ्या खुणा पहा, त्यातील दृश्य पहा, खुणांचा अर्थ समजून घ्या. तर शिक्षकांच्या मदतीने किंवा कुटुंबातील व्यक्तींच्या मदतीने, म्हणजे कुटुंबातील व्यक्तींच्या सोबत तुम्ही गेला असाल तर तुमच्या लक्षात येईल की रस्त्यावर झेब्रा क्रॉसचे चिन्ह असते किंवा प्रत्येक चौकामध्ये तीन दिवे लावलेला खांब असतो, त्याचा काय उपयोग आहे, पी लिहिलेलं असते त्याचा काय, त्या खांबाचा काय उपयोग असतो, अशा पद्धतीने माहिती गोळा करायची. अशा पद्धतीने आज आपण या कवितेचा स्वाध्याय सोडवलेला आहे. त्याचबरोबर शब्दार्थ पाहिलेला आहे. कवितेचा अर्थ समजून घेऊन ही कविता तालासुरात गायली आहे.